अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या सोमवार, मराठी महिन्यांचा म्हणजे मराठी महिन्यांचे वर्षाचा शेवटचा दिवस आणि परवापासून म्हणजे मंगळवारपासून गुढीपाडव्या दिवसापासून आपल्या मराठी महिन्याचं नवीन वर्ष सुरू होतं. मंगळवारी 9 तारीख आणि आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा दिवस जो आहे हा खूप महत्त्वाचा आणि अगदी म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. पण त्याच्या उपायाच्या आधी मी तुम्हाला उद्या एक सोमवती अमावस्याला, सोमवारी येणारी जी अमावस्या आहे तिला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं आणि या अमावस्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि तुम्ही या अमावस्या दिवशी एक सेवा करायची आहे. ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या या आधी म्हणजे आता उद्यापर्यंतची काय दुःख, संकट, दरिद्रता, गरिबी, कटकटी, घरातली नकारात्मकता, शत्रुपीडा सगळं निघून जाईल आणि तुमच्या घरात उद्यापासून नवीन वर्षाचं सुख, शांती, समाधान, पैसा, ज्या काय गोष्टी पाहिजेत त्या सगळं मिळेल. उद्या पहाटे बघा, उत्तर रात्री म्हणजे उद्या पहाटे 3:21 अमावस्या सुरू झालेली आहे आणि रात्री 11:51 म्हणजे उद्या संपूर्ण आज रात्री 12 नंतर जो दिवस लागतो तो सोमवार आहे आणि संपूर्ण सोमवारी ही सोमवती अमावस्या आहे. आणि या अमावस्याला तुम्ही एक चौमुखी दिवा लावायचा आहे. चौमुखी म्हणजे 4 तोंड असणारा दिवा जो आहे तो तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा. हा दिवा ईशान्य कोपऱ्यामध्ये तिळाच्या तेलाचाच लावायचा आहे. कारण हा दिवा जो आहे हा जर तुम्ही लावला उद्या, हा दिवा कधी लावायचा तर सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेनंतर कधीही तुम्ही रात्री 11पर्यंत हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही ईशान्य कोपऱ्यात का, कारण ईशान्य कोपरा हा देवी देवतांची स्थापना करणार देवी देवतांचा हा कोपरा आहे. उत्तर आणि पूर्व दोन्हीच्या मध्य सेंटर जो आहे तो ईशान्य कोपऱ्याला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तुम्ही मग तो कणकेचा घ्या किंवा मातीचा चौमुखी दिवा तुम्ही आणा. मी तर म्हणते की तुम्ही मातीचा दिवा शोधा, मिळाला तर बरं, चौमुखी नसेल तर काय करायचं, त्यापेक्षा कणकेचा दिवा बिना मीठ मळता छोट्या एवढ्या डिशमध्ये घेऊन एवढी कणिक मळा आणि त्या कणकेचा दिवा चौमुखी करा आणि त्यामध्ये 2 वाती आणि त्यामध्ये तिळाचं तेल घाला. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, अखंड न तुटलेली न फुटलेली लवंग आणि एक पिवळी कवडी टाकायची. हे सगळं साहित्य त्यामध्ये टाकायचं आणि ईशान्य कोपरा जो आहे तो स्वच्छ पुसायचा आणि त्या कोपऱ्यामध्ये तांदळाचं आसन करा, एखादं स्टीलचं डिश ठेवा किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा. त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं, अगरबत्ती धूप दीप ओवाळायचं आणि तुम्ही तिथे बसून तुमच्या मनातल्या अडचणी बोलायच्या. म्हणजे तुमच्या घरात गरिबी असेल, भांडणं असतील, कटकटी असतील, दुःख असेल, जी काय संकटे असतील ती सगळी निघून जाऊ देत आणि इथून पुढे आमच्या घरात सुख शांती समाधान येऊ दे, आमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, आमच्या घरात सगळ्यांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, आमच्या घरात सुख शांती समाधान येऊ दे, अशी तुम्ही मनापासून त्या दिव्याला प्रार्थना करायची. हा उपाय तुम्ही उद्या संध्याकाळी 6 नंतर 11 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. हा सायंकाळीच उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर पुढील वर्ष तुम्हाला सुख समाधानाचे आनंदाचे जाईल, तुमची सगळी गरिबी निघून जाईल. कारण माता लक्ष्मीला लवंग प्रिय आहे, पिवळी कवडी प्रिय आहे, हळद प्रिय आहे आणि ह्या गोष्टी जर तुम्ही घालून तो दिवा प्रज्वलित केला तर तुमच्या आयुष्यात सुख नक्की येईल. उद्या सोमवती अमावस्या आहे, जास्तीत जास्त तुम्ही श्री सूक्त पठण करा, <clears throat> त्यानंतर कुंकुमार्चन करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचा. उद्या दिवसभरात कधीही एकदा तरी श्रीसूक्ताचं पठण करा, श्रवण करा, घरात यूट्यूबवर लावा. त्या श्रीसूक्ताच्या ध्वनी ज्या आहेत आपल्या घरामध्ये जर पसरल्या तर आपल्या घरातलं जे काही नकारात्मकता, दुःख जे आहे ते सगळं निघून जाईल, लक्ष्मी प्राप्ती होईल हे निश्चित. दिवसभरात कधी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल कुंकुमार्चन करा, दुर्गा हे आपलं तुळजाभवानीचा टाक असेल कुंकुमार्चन करा, किंवा तुम्ही दिवसभरात एकदा तरी दुर्गा सप्तशती पाठ करा. ह्या सगळ्या सेवा उद्या तुम्हाला करायच्या आहेत. आणि उद्या शक्य झाल्यास कुठल्याही गव्हाची खीर करा, तांदळाची खीर करा, शेवयाची खीर करा, रव्याची खीर करा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्ही ही खीर माता लक्ष्मीला दाखवा. तुमच्या घरात नक्की पैशाचा ओघ वाढेल, तुमचे पैशाचे प्रश्न सुटतील, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरू होईल. आलेला पैसा टिकेल, पैसा स्थिर राहील. हा चौमुखी दिव्याचं चित्र मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलच्या वर कोपऱ्यात दिलेला आहे.
तर हा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजारी. कारण कसं आहे बघा, कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यामध्ये दुःख असतं, संकट असतं. माणूस म्हटलं की दुःख जास्त. म्हण आहे बघा, सुख पाहता जबा एवढ्याने दुःख पाहता पर्वता एवढी. म्हणून हे दुःख कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या ज्या कोणी संबंधित आहेत त्यांच्या घरात अडचणी त्यांना मनापासून हा व्हिडिओ शेअर करा आणि असं म्हणा की माझ्या आधी त्यांचं दुःख कमी होऊ दे. स्वामी समर्थ महाराज तुमचं दुःख नक्कीच कमी करतील. तुम्ही मनात एक आणि ओटावर एक ठेवला तर महाराज तुमचं कधी चांगलं करणार नाही. गोड इथे तेच गोड इथे, इथे वाईट असेल आणि इथं गोड असेल तर महाराजांना दिसतं. तुम्ही आत एक आणि वर एक कपटी भावना ठेवू नका. मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, सगळ्यांचं चांगलं चिंता महाराज तुमचं चांगलं करणारच. आणि म्हणून सांगते व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.